महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
इंदिरा CBSE शाळेत आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा. वसमत तालुक्यातील सीबीएसई बोर्ड दिल्लीची मान्यता असणाऱ्या इंदुरा इंग्लिश स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा करण्यात आला. योगा दिनाचे औचित्य साधून शाळेतील सर्व सातशे पन्नास विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व सांगून त्यांना दैनंदिन जीवनामध्ये नियमित योगा करण्याचे आवाहन करण्यात आले. विद्यार्थ्यांना योगासने करण्यासाठी मार्गदर्शक म्हणून शाळेचे उपप्राचार्य श्री संतोष खाकरे सर यांनी मार्गदर्शन केले. खाकरे सरांनी विविध योगासनाचा सराव तर घेतलाच, त्याचबरोबर कपालभाती, प्राणायाम, ध्यान, संकल्प शांतिपाठ, अर्थचक्रसन, वज्रासन अशा विविध योगासन प्रकाराचा सराव घेऊन योगाचे महत्त्व पटवून सांगितले. सर्व विद्यार्थ्यांनी आनंदाने योगासने करत सहभाग नोंदवला. शाळेचे सर्व शिक्षक योगासने करताना दिसून आले. इंदुरा शाळेत नियमित विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.